वॉर्ड क्रमांक तीन मधील शकील सय्यद हे जे उमेदवार आहेत ते सकाळी प्रचाराला गेले असताना आज सकाळीच नाही तर गेले अनेक दिवस अर्ज भरल्यानंतर त्यांना प्रचारास मज्जाव करत होते. सातत्याची अडवणूक आमच्या त्या ठिकाणी असलेल्या भगिनी ज्या उमेदवार आहेत त्यांच्यावर सुद्धा सातत्यानं दडपण आणण्याचा प्रयत्न तेथील खंडेराव जाधव राष्ट्रवादीचे नेते आहेत ते करत आहेत. आज तर असा प्रकार घडला की आमच्या दोन्ही उमेदवारांना धमक्या देण्यात आला, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली, घर जाळतो म्हणून सांगण्यात आलं. आणि ह्यांच्या ही पद्धत गेले अनेक वर्षे ईश्वरपूर शहरवासी बघतायत. गेल्या सुद्धा आम्ही मारवाडी समाजाचा एक युवक उमेदवार दिला होता त्यांच्यावर, त्यावेळी सुद्धा त्यांच्यावर त्याच पद्धतीचं दडपण आणण्याचा प्रयत्न केला, धमकी त्यावेळी सुद्धा त्यांनी दिली होती. परंतु मतपेटीच्या माध्यमातून खंडेराव जाधवांना त्या ठिकाणी लोकांनी चपराक दिली आणि आता सुद्धा त्यांना लोकच धडा शिकवतील त्यांना व त्यांच्या पार्टीला, कारण गेल्या अनेक वर्ष दहशतीमध्ये हे ईश्वरपूर शहर आहे, आता कुठंतरी ते मुक्त होताना दिसते. आणि म्हणून शहरवासियांना सुद्धा माझी विनंती राहील की अशा दडपण आणणाऱ्या, दहशत माजवणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहू नये. आणि शकील सय्यद सारखा एक मुस्लिम समाजातील युवक जो खरोखर गेले नगरसेवक असताना त्यांनी चांगलं काम करून दाखवलं, आता उमेदवारी खंडेराव जाधवांची त्या ठिकाणी आहे, ती पडतील का काय अशी भीती त्या ठिकाणी त्यांना निर्माण झालेली आहे. म्हणून सैरभैर ते त्या ठिकाणी पळत आहेत आणि अशा पद्धतीनं दहशत माजवण्याचा प्रयत्न ते करत आहेत.
आता पुढ आता पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे आता?
आम्ही आत्ताच आपल्या असणारे ईश्वरपूरचे डी वाय एस पी यांना आम्ही जाऊन निवेदन दिलेलं आहे, आमचं म्हणणं तक्रार दिलेली आहे, त्यांच्यावर कडक कारवाई करा असेही आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नेमकं काय घडलं हे आमचे शकील सय्यद आणि त्यांच्या बरोबरीला असणारे आमच्या भगिनी उमेदवार हे पत्रकार परिषदेत सांगणार आहेत की नेमकं काय घडलं. आणि आम्ही सुद्धा मंडळी या ठिकाणी सर्व नेते मंडळी आलेलो आहे ते त्यांना पाठिंबा देण्यासाठी की त्यांच्यावर कुठला अन्याय होऊ देणार नाही हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे.
तर आपल्यासोबत ज्यांच्यावरती अं, जे अं, ज्यांना धमकी देण्यात आलेली आहे ते उमेदवार सुद्धा आपल्यासोबत आता आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आपण जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक तीन मध्ये उभा आहे. मी ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवसापासून मला धमक्या सुरू आहेत. मला कुठेही फिरू दिले जात नाही. माझ्या पाठीमागून सातत्याने टोळका टोळका असतंय. मी अल्पसंख्याक आहे म्हणून माझ्यासाठी जर छळ होत असेल तर हे सारखं दुर्दैव नाही. या शहराचं बिहार झालंय का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वस्तुस्थिती आहे. जे माझ्या पाठीमागून फिरतायत ते हद्दपार लोक आहेत. मी एक सामान्य कुटुंबातला या शहरासाठी सातत्याने झटतोय, या शहरातील समस्या सोडवतोय, सर्वसामान्य लोकांना घेऊन बरोबर मी काम करतोय. ज्या दिवशी अर्ज भरलाय त्या दिवसापासून यांच्या पायाखालची पाळू सरकलेली आहे, कारण जनता माझ्या सोबत आहे. माझ्यासोबत प्रचाराला सुद्धा लोक यायला तयार नाहीत. माझ्यासोबत जे आज चार कार्यकर्ते होते ते सुद्धा अल्पसंख्याक आहेत.
आणि आम्हा चौघा पाच जणांना यांनी घेरून त्या ठिकाणी माझ्या हातातून ते हिसकावून घेतलेलं आहे माझं प्रचाराचं साहित्य आणि मला धमकी दिली की तुला तोडीन मारीन, लक्षात ठेव, या ठिकाणी तुझ्या पाठीमागे कोणीही येणार नाही आणि निवडणूक झाल्यावर तुला आम्ही सोडणार नाही, तुझे हातपाय मोडू, तुझे घर जाळू, तुला उद्ध्वस्त करू, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या धमक्या मला दिल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे मी आज निवडणूक आणि हे काय होतंय तसं काही घेणं देणं नाही मला, परंतु संविधान दिन आहे, देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष उलटली तरी सुद्धा जर आम्हाला या ठिकाणी लोकशाहीमध्ये न्याय मिळणार नसेल तर मी आमरण उपोषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर करणार आहे. प्रेस झाल्यानंतर मी त्या ठिकाणी जाऊन बसणार आहे. जोपर्यंत यांना अटक होत नाही, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही, तोपर्यंत मी आता हे आमरण उपोषण सोडणार नाही.